arundhati आता दुःखातच आहे, पण सगळेच मिळून तिला त्या दुःखातनं बाहेर काढायचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्या परीने ते ते मदत करतायत तिला उभं राहण्यासाठी.
काचन मॅडम लवकरात लवकर पाण्यामध्ये उतरा.
जस्ट छोटेसे केस बांधले होते आणि लग्नाला उभी राहिले होते आणि गजरे घातले होते, बस.
ते माहीत झाला तो थोडं राहू दे. चला चला, या आतमध्ये या. घाबरू नका.
इतकं सिंपल होता तो काळ.
रेडी.
फुलले रे क्षण माझे, फुलले रे मेहंदीने, ओ शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने.
उतर. कामच सांगते. उतरा. आरोही.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत.
चला, रेडी,
aai kuthe kay karate या मालिकेच्या सेटवर आहे. यश आरोहीचं लग्न आहे आणि यासाठीच arundhati माझ्यासोबत आहे.
रोल,
कशा आहात?
आहे मस्त, मज्जेत आहे एकदम.
रोलिंग, ॲक्शन.
तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. बरं, आता लाडक्या यशचं लग्न फायनली होतंय. काय फिलिंग्स आहेत, कसं वाटतंय?
ऑफकोर्स छान वाटतं आणि तिला त्याच्या मनासारखी जोडीदार मिळाली आहे.
आणि हळू तिचा मान येतो, तर तिला हवं तो कॅमेरा कबूल करा, नाहीतर ती गृहप्रवेश अडवू शकते.
आरोही फार गोड मुलगी आहे आणि मित्र आहेत ते एकमेकांचे, ते महत्वाचं आहे. <laughs>
बरं, आत्ता arundhati वेगळ्या सिच्युएशनमध्ये आहे, पण तरीही तिला मुलासाठी उभं राहावं लागतंय किंवा घरातली प्रत्येक कार्यक्रमात सहभाग घ्यावा लागतंय.
अगरवाल मॅडम, तुमच्या ऑडियन्स
काय सध्या फिलिंग्स आहेत अरुंधतीच्या?
arundhati आता दुःखातच आहे, पण सगळेच मिळून तिला त्या दुःखातनं बाहेर काढायचा प्रयत्न करतायत आणि त्यांच्या परीने ते ते मदत करतायत तिला उभं राहण्यासाठी आणि ती हळूहळू उभी राहतीये, पण आशुतोषची आठवण काही तिचा पिच्छा सोडत नाहीये.
काचन मॅडम लवकरात लवकर पाण्यामध्ये उतरा.
<laughs>
बरं, आता आरोही कुटुंबात येणार आहे, गृहप्रवेश करते आहे. आरोहीला कशा पद्धतीने तुम्ही सामावून घेणार आहेत? म्हणजे देशमुखांच्या घरात खूप चढउतार चालू असतात, तर त्या सगळ्यात कसं सामावून घेणार?
माझं आत्ता परवाच आरोहीला असं सांगणं झालं अरुंधतीचं की प्रत्येक व्यक्तीमध्ये चांगल्या वाईट गोष्टी असतात आणि आपल्याला जर एकत्र कुटुंबात राहायचं असेल तर नमतं घ्यायचं. नमतं घ्यायचं म्हणजे स्वतःला विसरून जायचं असंही नाही.
हो, लक्षात ठेव. बरं, तुम्ही या उभा आता. हो, खाली घ्या एकदा.
आपले विचार, आपली तत्व बरोबर ठेवायचीच, पण एखाद्याने कधीतरी काही चुकून बरं वाईट वागला किंवा कोणी काही बोललं तर ते तेवढंच पकडून नाही ठेवायचं.
आता सोबत रेडी. एक टीचर करतो, एक टीचर सोबत.
त्यांच्या त्याच्या मागचं इंटेन्शन लक्षात घ्यायचं, त्यांचं त्याच्या मागचं प्रेम लक्षात घ्यायचं. आणि आरोही अनाथ आहे, तिला आई वडील नाही आहेत असं या सिरियलमध्ये दाखवलं, त्यामुळे तिच्यासाठी कुटुंब, आपली माणसं यांचं महत्व आहे, ते जप, असंच मी तिला सांगितलं.
आणि यशला नेहमीप्रमाणे तुम्ही सल्ले देतच असता, पण आत्ता काय सल्ला देणार? कारण की फायनली मुलगा मोठा झालेला आहे.
हो. नाही, मी मुलाला हाच सल्ला देईन की बायकोला जप आणि तिचा मित्र बनून राहा. मित्राचा नवरा होतो तेव्हा नात्यामध्ये घोळ होतात. <laughs> मित्र म्हणून राहा असं सांगेन.
बरं, नेहमीप्रमाणे arundhati पहिल्या दिवसापासून खूप नटून-थटून असायची आणि आत्ता सिंपल लुक आहे. madhurani म्हणून काय वेगळ्या फिलिंग्स आहेत?
<laughs> हो, तुम्हीच सांगा, प्रेक्षकांनीच सांगायचं हे की हा लुक कसा वाटतोय त्यांना. मला काय, मला सुटसुटीत असतं उलट. मेकअप 2 मिनिटात होतो माझा. <laughs> त्यामुळे I am happy.
त्यात ज्वेलरी वगैरे असं नसतं?
काही नाही, निवांत. त्या त्या कॅरेक्टरसाठी, त्या कॅरेक्टरमध्ये जे चढ उतार होतात त्याच्यासाठी आपल्याला गेटअपमध्ये, मेकअपमध्ये बदल करायलाच लागतात. आणि मला खूप मी पोस्ट लिहिता लिहिता राहून गेली मध्यंतरी की मला खूप प्रेक्षकांचं पण कौतुक वाटतं, कारण अनेक दिवस मी विदाऊट मेकअप सीन्स केले आणि central character without makeup continuously सातत्याने जवळपास महिनाभर स्क्रीनवर येते, हे फार कमी घडतं. आणि ते तसं केलं आणि ते प्रेक्षकांनी ॲक्सेप्ट केलं, मला खूप कौतुक वाटलं.
बरं, आता त्या दिवशीच एक सीन झाला की मेहंदीच्या सोहळ्यात नेहमीप्रमाणे संजनाने काहीतरी गोंधळ घातला, तर यापुढे संजना गोंधळ घालणारच आहे, पण आता arundhati म्हणून कसं पुन्हा कुटुंबाचा बचाव करणार आहे, काय सांगाल?
आता ते हळूहळू उलगडत जाईल, कारण आता ती हळूहळू सावरती या सगळ्यातनं.
तिथे दरवाजा लागून बरोबर आजी
जेव्हा तिला तिचं पुन्हा एकदा बळ सापडेल तेव्हा ती स्वतःला आणि तिच्या कुटुंबाला प्रोटेक्ट करेल.
थोडा लेट. हा, बास होतं तिथे.
बरं, आता लग्न सोहळा सुरू आहे, तुमची अशी कोणती आठवण आहे का की आई पैठणी म्हणा किंवा साड्यांची आठवण, लग्नातली अशी कोणती काही आठवण खास?
हा, रेडी. हा, रजिता आधी याच्यावरच आहे. आरोहीवर. हा, आजीचा लुक आहे
माझी का
येस,
थोडं टुवर्ड्स the,
arundhati?
तुमच्या लग्नातली madhurani.
हा, इथे आजी, त्याला सांग कुठे बघते.
<laughs> नाही, अशी काही आठवण नाहीये.
हा, ही आजी आणि इकडे ईशा आणि इकडे या साईडला.
खूप वर्ष झाली त्या गोष्टीला आता, त्यामुळे
हा, करेक्ट.
तरी काही लुक वगैरे, तेव्हाचा लुक आणि
थोडा अजून अजून.
नाही. तेव्हा मी तुला गंमत सांगते की
आता काही?
हा, तुला तुला
मीच माझा मेकअप केला होता. काही नसायचं तेव्हा फारसं, आणि असे मेकअप आर्टिस्ट आणि मग कोलॅब, मग हेअर स्टायलिस्ट वगैरे असं काही नसायचं.
थोडा टुवर्ड्स, थोडा टुवर्ड्स. हा, इथे करेक्ट. इथे ईशा, ईशा आणि arundhati. ओके, चल, रेडी.
मीच माझा माझा मेकअप केला होता.
आता काकीचे म्हणेल चला, ते पूर्ण राहू दे.
जस्ट छोटेसे केस बांधले होते आणि लग्नाला उभी राहिले होते आणि गजरे घातले होते, बस.
चला चला, या आतमध्ये या. काय बोलू नका.
इतकं सिम्पल होता तो काळ.
रेडी.
आतासारखं त्याचा इव्हेंट आणि त्याचं व्हिडिओ शूटिंग, मग प्री वेडिंग वगैरे असं काही नसायचं.
रोलिंग, डायरेक्ट रोलिंग.
आणि मला arundhatiसारखीच madhurani पण मला असे दागिने, नटणं,
arundhati पण थोडं हलका राईट. हा, रेडी.
ह्या सगळ्याचा सोस नाहीये तेवढा असा.
पाच रोलिंग,
सो माझ्या लग्नात पण मी फारसं काही असं खूप केलं नव्हतं.
रोलिंग. ते सगळं झालं, काही नाही चेहऱ्यावर, काही नाही. ईशा दरवाजा सोडला.
बरं, आत्ता नेहमीप्रमाणे आम्हाला सौम्य तुमचा स्वभाव दिसतोय, पण कणखर arundhati कधी उभी राहणार, आम्हाला ती पाहायला
रोलिंग. ईशाकडे लुक आहे. रोलिंग, रोलिंग, आजीला वाटत चला चला, ते सगळं
मी
जास्त आवडेल.
राहू दे.
पण वाट बघतेय, तुम्हीच असं नाही, प्रेक्षकही वाट बघतात आणि मी पण वाट बघतेय.
तर तुम्ही मागे जा आणि आतमध्ये या बघू.
कारण जेव्हा खूप जास्त कॅरेक्टर लो होतं तेव्हाच मग त्यातलं हळूहळू ती प्रोग्रेस दाखवता येते. सो मला पण अशी दबलेली arundhati छान वाटत नाही. माझी इच्छा आहे की तिने आता लवकर उभं राहावं, कारण आपण आजूबाजूला अशी अनेक उदाहरणं बघतो की
आता बाकीच्या तसं
शेतकरी आत्महत्या करतात पण त्यांच्या बायका उभ्या राहतात, त्या हरत नाहीत आणि त्या सगळ्या कुटुंबाला उभं करतात. आणि अशा पद्धतीने कुटुंबाला आधार दिलेली कितीतरी उदाहरणं आपण बघतो की नवऱ्याच्या जाण्यानंतर ती बाई काय शक्तीने उभी राहते. अशी प्रत्येक घरी असंख्य उदाहरणं आहेत आणि त्यांचंच एक कुठेतरी सिम्बोलायझेशन अरुंधतीकडनं केलं गेलं. आता ती थोडीशी थकली आहे या धक्क्यामुळे, पण ती लवकरच उभी राहील.
बरं, नेहमीप्रमाणेच मला तुमच्याकडून एक गाणं म्हणून घ्यायला नक्कीच आवडेल.
आता
यश आणि आरोहीसाठी, म्हणजे त्यांच्या सुखी संसारासाठी कोणतं गाणं तुम्हाला आठवतंय?
आता arundhati आणि आरोहीचे फोटो
मी फुलले रे क्षण माझे फुलले रे मेहंदीने ओ शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने सजले रे क्षण माझे सजले रे. Thank you.
हे मी कधीच मिस नाही करणार, नेहमी हे असणारच आहे. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you. God bless you. Thank you. All the best. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.